होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोझरी येथील युवती संवादच्या कार्यक्रमात महिला भगिनींनी केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्यायकारी धोरणांची होळी केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात प्रचाराच्या तोफा धडधडत असताना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे त्रस्त झालेल्या सर्वसामान्यांच्या मनातील भावना काँग्रेसच्या युवतीने व्यक्त केल्या. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे वाढलेली महागाई, गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती आणि संविधानाची मोडतोड करण्याचा चालवलेला हा प्रयत्न अन्यायकारी असल्याचं सांगत या विरोधात युवती संवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काँग्रेसच्या महिलांनी व्यक्त केलेल्या भावना अत्यंत संवेदनशील असल्याचे आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या हुकुमशाही आचरणाबद्दल तसेच वाढती बेरोजगारी, गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचारात झालेली अपरिमित वाढ यांनी महिला संतप्त झाल्या आहेत. राज्यातील खोके सरकारच्या शेतकरी आणि कष्टकरी वर्गाप्रती असलेल्या अन्यायकारी प्रवृत्तीबद्दल यावेळी निषेध करण्यात आला.
रोजगार आम्हाला रोजगार. वाढत्या बेरोजगारीचा, अरे वाढत्या बेरोजगारीचा, अरे वाढत्या महागाईचा, वाढत्या बेरोजगारीचा, आम्हाला रोजगार.
राज माहुरे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, मोझरी.